हां नांदेड पोलीसच्या वतीने मी सर्व नांदेडकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो पण तसेच आम्ही आव्हानसुद्धा करतो की तुम्ही नवीन वर्षाचे जे साजरा करणार हा पूर्णपणे शांततात करा काही असा प्रॉब्लेम किंवा असा कृत्य करू नका जे तुम्हाला पोलिसांसमोर काही त्यांची कारवाईची समोर याय लागेल असे कृत्य करू नका जसा की ड्रंक ड्रायविंग बाइक वसून हाजी कि दारू घेन इकड़े तिक फिरने अननेसेरली मुवमेंट जो तुम्हें करना तो त्या आम ची चेकपोस्ट नाकाबंदी आज रिपोर्ट एक्टिवेट मी करना एक संध्या सकापर्यंत हा पूर्ण टीम एक्टिवेट रहना सोबत कैमेरा रहना वीडियो कैमेरा रहना बॉडी वॉर्न कैमेरा रहना तो असा काही तुमचे कृत्य व्हिडिओ कॅमेरामध्ये रेकॉर्डेड राहणार आणि त्यांच्यावर तुमच्यावर योग्यता प्रतिबंधक कारवाई आणि योग्यता कारवाई सुद्धा होईल तो शांतता सेलिब्रेशन करा न्यू इयरची आणि काही असा कृत्य करू नका जे तुमच्यावर पोलिसांची कारवाई होईल